हजारो वर्षाची ही परंपरा आपण सर्व भारतीयांनी आजपर्यंत टिकवून ठेवलेली आहे.
अरे राम दुहाई. एक दोनदा निरोप पाठवला, साहेब मी काही लवकर आलोच नाही. कासे साहेबांनी जेव्हा मला म्हणले किती.
जर खेळलो तर कुणाला वाटत असेल की आपण जीवन हरलो आहोत, तर ते अजिबात.
नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आदर्श मैत्री फाउंडेशननं लातूर शहराजवळ असलेल्या मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी रंगपंचमी निमित्त हा रंगोत्सवाचा उत्सव साजरा करून एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. आपल्यासोबत काही आजी आजोबा आणि आदर्श मैत्री फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष बिराजदार आहेत. सर, हा काय नेमका उपक्रम आहे आणि काय आपण शुभेच्छा दिल्या आहेत आजी आजोबांसोबत ही रंगपंचमी आपण साजरी करताय?
नमस्कार. आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षीची रंगपंचमी या ठिकाणी लातूर येथील मातोश्री येथील आजी आजोबासोबत साजरी केलेली आहे. रंगपंचमी म्हणलं की वेगवेगळ्या प्रकारचे रंगोत्सव साजरा केले जातात, मग त्यात डी जे असेल, वेगवेगळे विभत्स प्रकार घडले जातात. पण आम्ही या आजी आजोबासोबत त्यांचे नातू, त्यांचे मुलं आणि एक त्यांच्या परिवार होऊन आम्ही त्यांच्या रंगात त्यांच्या आयुष्यात एक आनंदाची उधळण या रंगपंचमीच्या माध्यमातून करून त्यांच्यासोबत एक आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न आम्ही दरवर्षी करतो. त्या त्याप्रमाणे याही वर्षी आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी हा रंगोत्सव साजरा करून त्यांना आनंद देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
हा वेगळा पॅटर्न आहे, लातूर पॅटर्न. काही आजी आजोबा आपल्या सोबत आहेत. काय वाटतं, आदर्श मैत्री फाउंडेशननं तुमच्यासोबत ही रंगपंचमी साजरी केलेली आहे, कुटुंबापासून तुम्ही दूर आहात पण मातोश्री वृद्धाश्रम हे एक तुमचं कुटुंब आहे, काय सांगाल?
आज खूप आनंद मिळाला आम्हाला. आज आम्ही चाळीस नातवंडासोबत आजची ही रंगपंचमी साजरी केली. हा एक फार मोठा आम्हाला आनंद आज प्राप्त झालेला आहे. न भूतो न भविष्यती. सर्वांना धन्यवाद.
सेवानिवृत्त प्राध्यापक चव्हाण सर आपल्या सोबत आहेत. सर, शायराना अंदाज में क्या कहना चाहेंगे आज के इस प्रोग्राम के बारे में?
मातोश्री वृद्धाश्रम लातूर मधील आम्ही सर्व आजी आजोबा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदरणीय डॉक्टर कुकडे काकाजी, आदरणीय डॉक्टर देवधरजी यांच्या आशीर्वादानेच आम्ही या ठिकाणी रंगपंचमी उत्साहात साजरी करतो. आमचा आनंद वाढवण्यासाठी आमच्याच लातूरमधील आदर्श मैत्री फाउंडेशन हे सर्व हा ग्रुप येत असतो आणि रंगपंचमी मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करत असतो. आ गया आ गया आदर्श फाउंडेशन ग्रुप आ गया, रंग लगाने आया, खेल खिलाने आया, हमारे दुःख दूर करने आया. धन्यवाद.
द्वारकादास श्यामकुमारचे संचालक तुकाराम पाटील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, खूप जबरदस्त डान्स केला आपण, आजी आजोबांसोबत आपण भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यांच्यासोबत रंगोत्सवाची उधळण केली आहे.
खरं तर हे रंगपंचमी दरवर्षी आमच्या आयुष्यामध्ये एक वेगळा आनंद घेऊन येत असते. याचं मुख्य कारण मातोश्री वृद्धाश्रम हे महाराष्ट्राला हेवा वाटाव असं एक वृद्धाश्रम आहे. या ठिकाणची आजी आजोबांना एक दिवसाचं का होईना आपण नातवाच्या रूपामध्ये त्यांना प्रेम द्यावं या उदात्त हेतूने गेल्या अनेक वर्षापासून आदर्श मैत्री फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सगळा मित्रपरिवार एकत्रित येत असतो. खरं तर मी न्यूजनामाचे धन्यवाद व्यक्त करतो की चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून न्यूजनामा करत आहे. आजी आजोबा ज्यांना स्वतःचे मुलं असताना, नातवंड असताना त्यांचा सांभाळ न करणारी आजच्या कलियुगातली हे काही लेकरं आहेत, यांच्या हव्यासापोटी त्यांना या वृद्धाश्रमात राहावं लागतं आणि त्यांचं दुःख डोंगराएवढं आहे, पण ते बाजूला सारून त्यांना कुठला तरी आनंद घेता आला पाहिजे, त्यांचा आनंद द्विगुणित झाला पाहिजे आणि त्यांनी सगळं दुःख विसरून एक लहान लेकरासारखं जगलं पाहिजे, हे आमच्या सगळ्या मित्रपरिवाराची विनंती आहे. म्हणून त्यांना या रंगामध्ये न्हाऊ घालून एक चांगला आयुष्याचा आनंद घ्यावा, चांगलं जीवन जगता यावं आणि स्वतःचं आयुष्य स्वतः ईश्वराने स्वतःला दिलेलं आहे ते इतरांसाठी खर्च न करता स्वतःसाठी जगलं पाहिजे, हा संदेश देण्याकरिता आम्ही या ठिकाणी सगळे जमलो आहोत.
हो, अगदी बरोबर आहे भाऊ. आर सी सी पॅटर्नचे जनक प्राध्यापक शिवराज मोटेगावकर सर आपल्यासोबत आहेत. सर, आपण अक्षरशः डान्स केला आजी आजोबांसोबत, त्यांना काय शुभेच्छा दिल्या आहेत, काय सांगाल?
आज खूप अतिशय आनंद होतोय, कारण रंगपंचमी रंगोत्सव, जीवनात जसे विविध रंग असतात आपल्या जीवनामध्ये, जसं बालपण आहे, तारुण्यपण आहे, आपली प्रौढावस्था आहे, म्हातारपण आहे, हे सगळे जे रंगच जीवन जसं रंगानं भरलेलं आहे तसं आज आम्ही आदर्श मैत्री फाउंडेशन तर सर्व मित्रपरिवार दरवर्षी एकत्र येत असतो आणि आणि आजी आजोबासोबत आम्ही हा रंगोत्सव साजरा करत असतो. हा आनंद या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो आणि एक म्हणजे कारण आजी आजोबासोबत जो आनंद मिळतोय तो असा म्हणजे वर्षभराची एक एनर्जी आम्ही इथून घेऊन जात असतो. मला असं वाटतं खूप एन्जॉय केला आणि खूप मित्रपरिवार आम्ही एकत्र येऊन हा आनंद आनंद साजरा साजरा केला.
अगदी बरोबर आहे सर. प्रशासनाच्या वतीनंही दामिनी आणि पथकाचे प्रमुख A P I Dayanand Patil sir असू देत, समाज कल्याणचे विभागीय उपायुक्त अविनाश देवसटवार सर असू देत आणि दस्तूर खुद्द नायब तहसीलदार अ, गणेश सरोदे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर, काय प्रशासनाच्या वतीनं आपण शुभेच्छा दिल्या आहेत, काय आपण आश्वस्त केलं या निमित्तानं आजच्या दिवसात आजी आजोबांना?
खरं तर महाराष्ट्र शासनाचा एक हंड्रेड डेजचा कार्यक्रम चालू आहे. हंड्रेड डेज म्हणजे खरं तर शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा एक हंड्रेड डेजच्या निमित्ताने हा एक उपक्रम असतो. मागील वर्षी देखील आम्ही या ठिकाणी अ, अ, या ठिकाणी जो होळीचा उत्सव साजरा केला होता, याही वर्षी आम्ही साजरा करताना शासनाच्या संजय गांधी निराधारच्या ज्या स्कीम आहे या स्कीमच्या अनुषंगानं आम्ही यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आदर्श मैत्री फाउंडेशन असो की म वृद्धाश्रम असो, या सगळ्यांमध्ये बांधणारा दुवा जर असेल तर एखाद्या संस्थेमार्फत, एन जी ओमार्फत आम्ही या ठिकाणी पोहोचावं आणि शासनाच्या योजना यांच्यापर्यंत आणता याव्यात, हा एक आनंदाचा क्षण आज या निमित्तानं आम्ही सर्व आजी आजोबासोबत वाटून घेतलेला आहे.
एकूणच काय तर आदर्श मैत्री फाउंडेशननं मात्र आणि त्यांच्या सहकार्यांनी आजचा हा आजी आजोबांसोबतचा आनंदोत्सव, रंगोत्सव साजरा करून या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये एक अविस्मरणीय क्षण टिपला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसा, इस्माईल शेख, मातोश्री वृद्धाश्रम, लातूर.